आपण उद्यम रजिस्ट्रेशन कसं करायचं ते बघणार आहोत. गुगलवर उद्यम रजिस्ट्रेशन टाकून उद्यम रजिस्ट्रेशनच्या पहिल्या लिंकवर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी फॉर न्यू एंटरप्रेनरवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुमचा आधार नंबर आणि तुमचं नाव टाकायचं आहे आणि इथं टर्म कंडिशन ॲग्री करून validate and generate O T पीवर क्लिक करायचं आहे. इथं ओ टी पी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर व्हॅलिडेटवर क्लिक करायचं आहे. टाईप ऑफ ऑर्गनायझेशनमध्ये जर तुम्ही एकटे मालक असाल तर प्रोप्रायटीवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा पॅन कार्ड नंबर टाकायचा आहे या ठिकाणी आणि पॅनवर जसं नाव आहे तसं टाकायचं आहे. डेट ऑफ बर्थ सिलेक्ट करून घ्यायची तुमची इथं. मित्रांनो, आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मी नवीन नवीन माहिती घेऊन येईन तुमच्यासाठी. या ठिकाणी आय ॲग्रीवर करून पॅन व्हॅलिडेटवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. I T R मागच्या वर्षी नसेल भरला तर नो आणि भरला असेल तर येस करायचं आहे. जी एस टी नंबर असेल तर येस करा, नाही तर नाही नोवर क्लिक करा. या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर टाकून घ्या आणि ईमेल I D टाकून घ्या. त्यानंतर स्क्रोल डाऊन करून तुमची कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे, जेंडर सिलेक्ट करायचं आहे आणि दिव्यांग असेल तर येस करा, नाही तर नो करा. तुमच्या बिझनेसचं नाव लिहायचं आहे या ठिकाणी. जर ॲड युनिटवर क्लिक करून तुमच्या बिझनेसला ॲड करून घ्यायचं आहे. नंतर खाली येऊन तुमच्या बिझनेसला सिलेक्ट करायचं आहे, प्लांटला किंवा युनिटला, आणि त्या त्याचा पत्ता या ठिकाणी टाकायचा आहे. ॲड प्लांट करायचं आहे पत्ता टाकून पूर्ण. त्यानंतर स्क्रोल डाऊन करून घ्यायचं आहे आणि ऑफिशियल ॲड्रेसमध्ये तुमचा जो ऑफिशियल ॲड्रेस आहे, जर ऑफिस तिथेच असेल तर तोच पत्ता कॉपी पेस्ट करून खाली घ्यायचा आहे. त्यानंतर गेट लॉन्जिट्यूड अँड या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि तुमचं एक्झॅक्ट लोकेशन या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे बिझनेसचं आणि ओकेवर क्लिक करायचं आहे. तुमचं date of incorporation or registration टाकून घ्यायचं आहे. जर बिझनेस पहिलं चालू असेल तर पहिली डेट टाकून घ्यायची, नाही तर त्याच दिवसाची डेट का टाकायची. या ठिकाणी तुमची बँक डिटेल्स टाकायची आहे आणि खाली मॅन्युफॅक्चरिंग किंवा सर्व्हिस क्लिक करायचं आहे, जे तुम्ही काय करत असाल.
आपलं कस्टमर सर्व्हिस क-, प्रोव्हाइड करतं, त्यामुळे मी सर्व्हिसवर क्लिक करतो. त्यानंतर ट्रेडिंग व्यापारिक वरती क्लिक करतो आणि इथं एन आय सी कोड टाकावा लागेल. एन आय सी कोड तुम्हाला सर्च करावं लागेल. आता आपल्या बी कस्टमरचं A C installation and A C सर्व्हिसिंगचे काम आहे, तर त्यानुसार मी सिलेक्ट करतो. तुम्हाला जर नाही स-, समजलं तर सर्च एन आय सी कोडवरती त्या ठिकाणी लिहून कशा प्रकारची सर्व्हिस प्रोव्हाइड करता येते ते तिथे टाईप करायचं आणि सर्च म्हणायचं आहे. यानंतर ॲड ॲक्टिव्हिटी क्लिक करायचं आहे. अजून काही करत असाल तर वरती सर्च करा, जर तुम्हाला सापडत नसेल तुमचा बिझनेस तर वरती सर्च करून घ्या. इथं ए सी म्हटल्यावर सापडत नाही तर एअर कंडिशनर करतो मी. Repair and servicing handling up air conditioning activity, त्याच्यावरती क्लिक केल्यावर तर बघा बेचाळीस ते तीस नऊ त्रेचाळीस दोनशे एकोणतीस सॉरी असं कोड आहे त्याचा. तर मॅन्युफॅक्चरिंगमध्ये एकदा सर्च करतो, त्रेचाळीस नंबरची सिरीज दिसते का बघायचं आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढं एन एन आय फोरमध्ये त्रेचाळीस नंतर बावीस पकडलं आणि त्यानंतर एकोणतीस खाली एकदम बघा त्रेचाळीस बावीस नऊ त्यावर क्लिक केलं आणि ॲड मोर ॲक्टिव्हिटीवर क्लिक करून टाकलं. या ठिकाणी सर्व ॲक्टिव्हिटी त्याच्या लिस्टेड झाल्या आहेत. तुमच्या ऑर्गनायझेशनमध्ये किती मेल आणि फिमेल काम करतात या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर राईट डाऊन व्हॅल्यू तुमची काय असेल ते लिहायची आहे लास्ट इयरची. तर तुमचा बिझनेसच आता चालू झाल्यामुळं झिरो केलं आहे मी या ठिकाणी. आणि तुमच्याकडे काही पोल्युशन कंट्रोलचे काही इक्विपमेंट्स असतील तर ते त्याची व्हॅल्युएशन झिरो आहे. त्यानंतर या ठिकाणी सगळ्याला नो करून घेतलं आहे. हे काही सर्व्हिसेस आहेत गव्हर्मेंटकडनं पुरवल्या जाणाऱ्या, त्याची काही गरज नाही पडत, त्यामुळे या ठिकाणी नो क्लिक करून घेतलं आहे. आणि इथं तुमचं शहर सिलेक्ट केलं आहे आणि submit and final O T पीवर क्लिक केलं आहे. ओके म्हणलेलं आहे.
या ठिकाणी तुम्हाला ओ टी पी आणि कॅपेचा फिल करायचा आहे आणि फायनल सबमिटवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर हा तुमचा उद्यम रजिस्ट्रेशन नंबर जनरेट झालेला आहे. हा व्यवस्थित सेव्ह करून घ्यायचा आहे, आपल्याला लागणार आहे. हा सेव्ह करून घ्या, नाही तर नोट डाऊन करून घ्या आणि ओकेवर क्लिक करा. त्यानंतर ती सक्सेसफुली रजिस्ट्रेशन झाल्याचं असं डिस्प्ले येईन तुम्हाला. प्रिंट सर्टिफिकेटवर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला उद-, इथं तुमचा जो उद्यम रजिस्ट्रेशन नंबर आहे तो टाकायचा आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि मोबाईलवर ओ टी पी पाहिजे म्हणून व्हॅलिडेटवर करायचं आहे क्लिक. त्यानंतर ओ टी पी इथं टाकून घ्यायचा आहे आणि व्हॅलिडेट ओ टी पीवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर ओपन होताच इथं तुम्हाला प्रिंट सर्टिफिकेट असा ऑप्शन दिसेल. या ठिकाणाहून तुम्ही तुमचं सर्टिफिकेट डाउनलोड करू शकता आणि प्रिंट करून तुमच्या बिझनेसच्या ऑफिसमध्ये लावू शकता. प्लीज आपल्या स-, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला उपयोगी आली असेल तर नक्कीच लाईक करा. Thank you.